पूर्ण भारतभर त्या निसर्ग सेवेचं तुमच्या गावाचं नाव लौकिक होत आहे. तुमच्या गावाला तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, नव्हे नव्हे अनेक अधिकारी सध्या या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. खरंच महाराज, आपल्या गावात महान कार्य, खरी ती सेवा आहे, ती खरी भक्ती आहे महाराज. आज आपण ओवी बी तीच घेतलेली आहे. ज्ञान कशाला म्हणायचं, भक्ती कशाला म्हणायचं, वैराग्य कशाला म्हणायचं, हेच आपल्याला पाहायचं आहे आज. आणि खरी भक्तीचा माध्यम म्हणजे ह्या निसर्गाची जपवणूक करणं हे सध्या भक्तीचाच मार्ग आहे महाराज. आणि आपल्या गावामध्ये रोज एक वृक्ष लागवड करून सुंदर प्रकारे भक्ती त्या भगवान शंकराच्या माळावर, सिद्धेश्वराच्या माळावर चालू आहे महाराज. एवढंच नाही, तिथं निःशुल्क वाचनालय सध्या काढलेलं आहे. काय सुंदर कार्य आहे महाराज तुमच्या गावचं. खरंच करावं तेवढं कौतुक आहे तुमच्या गावाचं. आणि त्या ठिकाणी वृक्ष लागवड करत असताना सर्व जाती धर्मातले, सर्व पंथातले, सर्व मंडळी त्या ठिकाणी जाऊन आपला वाढदिवस असो, लग्नाचा दिवस असो किंवा लग्नाचा वाढदिवस असो, कुठलंही सत्कर्म असो, त्या दिवशी सत्कार्य असो, त्या ठिकाणी जाऊन वृक्ष लागवड केल्या जाते. खरंच महाराज, तुम्ही भाग्यवान आहात. प्रत्येकाने एक तरी झाड लावलंच पाहिजे, कारण आपल्या काळाची गरज आहे महाराज. महाराजांनी सध्या सर्व सृष्टीला समदृष्टीनं निहाळलं होतं. संत शिरोमणी मन्मथ माऊलीच्या आरतीमध्ये सध्या सांगितलं की बाबा, जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाडे आहे. वनस्पतीमध्ये जे चैतन्य आहे ते चैतन्य आणि माझ्यातलं चैतन्य हे वेगळं नाही, तो शिव भगवान परमात्माचंच चैतन्य, त्याचं रूप म्हणजे ते आहे. म्हणून त्या निसर्गाची आपण लागवड केली पाहिजे, सेवा केली पाहिजे, एवढाच संदेश मी देतो आणि तुमच्या गावाला धन्यवाद व्यक्त करतो.